नर्मदे हर, हर हर नर्मदे. चला तर चालता चालता आपण ओंकारेश्वर आणि ममलेश्वरचा इतिहास पाहत होतो. कालच्या कथानकाच्या पुढे त्या बालकाचे काय झाले हे पाहूया. त्या बालकाचे नाव मांधाता असे ठेवण्यात आले. हे बालक सर्व शास्त्रात प्रवीण होते. इंद्राकडून त्यास अस्त्र शस्त्र आशीर्वाद मिळालेले होते. पुढे तो राजा झाल्यानंतर त्याने आपली राजधानी अमरकंटक येथे केली. त्याने ओंकारेश्वर या ठिकाणी शंभर शिवयज्ञ केले आणि भगवान शिवांची आराधना केली. नंतर तो ओंकारेश्वर येथेच राहू लागला. मांधाता राजाने पुत्रवत पृथ्वीचे पालन केले. अमरकंटक या राजधानीत त्याने शंभर यज्ञ केले आणि ओंकारेश्वर येथेच तो शिवभक्तीत लीन होऊन राहू लागला. त्याच्या भक्तीचे फलस्वरूप भगवान शिवांनी साक्षात ओंकारेश्वरास वास्तव्य केले आणि मांधातास वर दिला की हे राजन, तुझी कीर्ती आणि भक्ती अचल असल्यामुळे तू पुढील जन्मी मांधाता पर्वत म्हणून ओळखला जाशील. जे तुला नमस्कार करतील तो नमस्कार मला अर्पण होईल. तुझ्या आश्रयाला अनेक संत, योगी, यती, मुनी, वानप्रस्थी राहतील. तेव्हापासून मांधाता, नर्मदा आणि भगवान शंकर यांची त्रिसूत्री माणसांना केवळ दर्शनाने देखील तृप्त करते. या मांधाता पर्वतास केलेली प्रदक्षिणा प्रति नर्मदा परिक्रमा म्हणून ओळखली जाते. असा महान भक्तीचा महिमा या ठिकाणचा आहे. ओंकारेश्वर दर्शनाने सातही जन्माचे पाप नष्ट होते. परिक्रमा कर शिवशंकरांनी त्याच्या मनामधील निर्लिप्त भाव ओळखून ओंकारेश्वर शिवलिंगाचे दोन भाग केले. एक ममलेश्वर या ठिकाणी प्रस्थापित केला आणि एक ओंकारेश्वर येथे. आणि म्हणूनच ममलेश्वराचे दर्शन पूर्ण केल्याशिवाय ओंकारेश्वराच्या दर्शनाचे पुण्यफळ प्राप्त होत नाही अशी आख्यायिका आहे. अशा प्रकारे एकंदरीत ओंकारेश्वर आणि ममलेश्वर या ज्योतिर्लिंगांचा इतिहास आहे. चला तर मग आता आपण ममलेश्वर ज्योतिर्लिंगास जलाभिषेक करू, प्रार्थना करू, दर्शन घेऊ आणि आपल्या पुढील मार्गाला चालायला सुरुवात करूया. नर्मदे हर, हर हर नर्मदे. सर्व श्रोत्यांना विनंती, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.